एप्रिलचा संपूर्ण महिना निघून गेला. तीस एप्रिलला अक्षय तृतीया या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये जमा होणार अशा बातम्या देखील आपण पाहिल्यात. परंतु तीस एप्रिल उलटून गेलेली असताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता म्हणजे दहावा हप्ता म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता हा अजूनही महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. महिन्याच्या शेवटच्या दिवशीच म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी महिला व बाल विकास विभाग यांनी अर्थसंकल्पात मंजूर झालेला निधी हा वितरित करण्यास शासन मान्यता मिळाली असल्याचा एक नवीन जी आर सुद्धा निर्गमित केला, ज्याबाबत आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे. तो बघायचा असेल तर व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो जी आर सुद्धा तुम्ही वाचू शकता. आणि आता काल एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता हा कधी जमा होणार याबाबत राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी पुन्हा माहिती सांगितली आहे.
सर्वप्रथम तर मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांनाच शुभेच्छा देते आणि आजच्या या दिनी आम्हाला महिला व बालविकास विभागासाठी अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. शंभर दिवसाचा जो उपक्रम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हाती घेतला आणि याच्यातून एक उद्दिष्ट प्रत्येक विभागासमोर ठेवण्यात आलं आणि प्रत्येक विभागाने आपले आपले टार्गेट सेट केले आणि त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांचं, फडणवीस साहेबांचं, उपमुख्यमंत्री महोदयांचं म्हणजे शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं मार्गदर्शनही मिळालं आणि त्यानिमित्ताने विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या योजना आहेत किंवा एखादा विभाग आपलं कार्यक्षेत्र आणखीन सक्षम कसं करू शकतं या ही खरं तर मूळ उद्दिष्ट या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाचं आहे आणि ते साध्य करत असताना आज महिला व बालविकास विभागाला आम्हाला यश प्राप्त झालं. हे फक्त आम्हाला पुढचं काम अधिक चांगल्यापणे करण्यासाठी प्रेरणा देणारं आहे आणि म्हणजे आमच्यासाठी आता एक बेंचमार्क आम्ही सेट करून ठेवला आहे की याच्या पुढेच आपल्याला आणखीन जायचं आहे, ऐंशी टक्क्याच्या पुढेच गुण मिळवायचे आहेत. त्यामुळे मी या निमित्ताने विभागाच्या ज्या माझ्या राज्यमंत्री आहेत मेघनाताई, त्याचबरोबर आमचे सचिव आहेत अनुपजी, विभागाचे आमचे दोन्ही विभागाचे आयुक्त, सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, महिला बालविकासचे असतील, मी सगळ्यांचेच आभार मानेन आणि अभिनंदन करेन. चांगली उद्दिष्ट ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं पोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे जे काही उपक्रम अजून चांगल्या पद्धतीनं राबव राबवता येतील तोही आम्ही प्रयत्न करू आणि ऐंशीवरून अजून नव्वद टक्के आणि मग त्याच्यावरून आणखीन मेरिटमध्ये कसं जाता येईल हाच हाच आमचा प्रयत्न असणार आहे. तर कार्यालय आहे जे ई ऑफिस करण्याचा जो एक उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं, जवळपास पंच्याऐंशी टक्के आम्ही त्याचं काम पूर्ण करू शकलो. त्याचबरोबर इतर म्हणजे जवळपास सदतीस हजार अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण असेल, भरती असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या. आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे.
तर आपण बघितलं की एप्रिल महिन्याचा हप्ता हा लवकरच जमा होईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा नेमकी तारीख कोणती असेल ते निश्चित सांगण्यात आलेले नाही. त्यामुळे आता एप्रिल महिन्याचा हप्ता नेमका कोणत्या तारखेला जमा होतो किंवा तो मे महिन्याच्या हप्त्यासोबत जमा होतो का हेही बघणे महत्त्वाचे ठरेल, कारण यापूर्वीसुद्धा दोन महिन्यांचे एकत्रित पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. जर तुमच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे पैसे जमा झाले असतील तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.